असं म्हणतात की कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच, किंवा अनेकांकडून तुम्ही म्हण ऐकली असेल की जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. अशीच काहीशी अवस्था ह्या पाकिस्तानची आहे. काल सीज फायरचा निर्णय भारतानं आणि पाकिस्ताननं दोन्हीकडून घेतला. अमेरिकेच्या मध्यस्थीनं हा निर्णय घेण्यात आला आणि विशेष म्हणजे पाकिस्तानकडून भारतीयांना फोन आलेला होता आणि त्याच्यानंतर हे संगनमतानं झालं की सीज फायर आम्ही करायला तयार झालेलो आहे, जेणेकरून दोन्हीकडच्या देशाचं नुकसान नको, आर्थिक नुकसान नको, सैन्य नुकसान नको म्हणून. मात्र असं म्हणतात की ते कुत्र्याची शेपूट वाकडी ते वाकडी, पाकिस्ताननं पुन्हा एकदा सीज फायरचं उल्लंघन केलेलं आहे. आणि हे मी नाही, भारताची मीडिया नाही, तर इंटरनॅशनल लेवलच्या मीडियांनी दिलेले दाखले मी तुम्हाला काही वाचून दाखवणार आहे, ज्याच्या माध्यमातून तुमच्या लक्षात येईल की आता जागतिक स्तरावरती सुद्धा पाकिस्तान कसं चुकीचं आहे हे सिद्ध होण्यासाठी एक प्रयत्न केला जातोय आणि ते खरंच आपण यशस्वी त्याच्यामध्ये होतो याचं मला समाधान आहे. भारतीय मीडियाला जे जमलं नाही ते जागतिक मीडियाच्या या रिपोर्ट्सनुसार काही लक्षात येतंय. काल जर बघितलं असेल तर 5 वाजल्यापासून शस्त्रसंधी आपण केली आणि त्याच्यानंतर दोन्ही बाजूनं आक्रमण होऊ नये, गोळीबार असेल किंवा ज्या मिलिटरी ॲक्शन्स आहेत जमिनीवरून, वायूच्या माध्यमातून आणि पाण्याच्या माध्यमातून, तिन्हीच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या थांबवाव्यात अशा पद्धतीचं ते म्युच्युअल अंडरस्टँडिंग दोन्ही देशांमध्ये झालेलं होतं. मात्र the guardian British मीडियाचं जी संस्थान आहे त्यांनी जी बातमी दिली आहे त्याच्या माध्यमातून असं लक्षात येतंय की सीमा भागामध्ये लोकांशी संवाद त्यांनी साधला. अनेक लोक ह्या पद्धतीचा निर्णय आल्यानंतर आनंद व्यक्त करत होते. जे सीमा भागात लोक राहत होते ते खुशी साजरी करत होते, जेणेकरून आता युद्ध होणार नाही, आता आक्रमण होणार नाही आणि आपली घरं आता सुरक्षित राहतील. अनेकांची तर उद्ध्वस्त झालीच, मात्र ज्यांची राहिली होती ते समाधान व्यक्त करत होते, आनंद व्यक्त करत होते. मात्र अशा आनंद व्यक्त करत असताना त्याच काळामध्ये पुन्हा तिथं आक्रमण झालं, गोळीबार झाला, काही ठिकाणी बॉम्ब टाकण्यात आले किंवा ते तोफगोळे टाकण्यात आले आणि त्याच्यामुळे लोक पुन्हा एकदा जिथे बंकरमध्ये लपून बसले होते तिथे जाऊन लपून बसली आणि पुन्हा एकदा तिथं त्या सगळ्या परिस्थितीला युद्धाचं स्वरूप आल्याचं या the guardian नावाच्या ब्रिटिश मीडियाच्या संस्थेनं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर BBC तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल, BBC British मीडियाची संस्था आहे आणि त्यांनी सुद्धा जागतिक स्तरावरती जो रिपोर्ट दिला त्याच्या माध्यमातून असं लक्षात आलं की भारतानं सुद्धा जे ॲग्रीमेंट झाले त्याच्यानंतर शांतता दाखवली, भारताकडून आक्रमणं केली गेली नाही. मात्र पाकिस्तानकडून मात्र शांतता भंग करणारे सातत्यानं गोळीबार झालेले, भारताच्या हद्दीत गोळीबार होतानाचे अनेक पुरावे ज्या मीडिया माध्यमांनी सुद्धा समोर आणलेला आहे. ग्लोबल टाइम्स ही या चायनाची संस्था आहे ज्यांनी सुद्धा असं सांगितलं की भारतानं आणि पाकिस्तानमध्ये जे युद्ध होत होतं, अशांतता होती, ही चिंताजनक होती चीनसाठी सुद्धा, असं त्यांचं मत होतं. जे की सारखं चीन पाकिस्तानच्या बाजूने राहिलेलंच आहे. ते पुन्हा म्हणतंय की मात्र ह्या निर्णयानंतर पाकिस्तान शांततेची भूमिका घेईल असं आम्हाला वाटतं, असं त्यांची माध्यमं म्हणतायत. मात्र पाकिस्तान काय ते ऐकणार नाही, शेपूट वाकडीच ते ऐकणार नाही, त्यामुळे ऐकणार नाही. त्यानंतर रॉयटर्सनं रिपोर्ट दिला की श्रीनगर भागामध्ये मोठ्या प्रमाणात बॉम्बस्फोटाचे आवाज आलेले होते. ही सुद्धा जागतिक मीडियावरची संस्था आहे.
आणि त्यामुळं या वेगवेगळ्या संस्था ज्या जागतिक पातळीवरती पत्रकारिता करतात ते भारतीय मीडिया नाही आहे, हे पुन्हा एकदा मी अधोरेखित करतोय. भारताचे आज तक किंवा इथं GTV किंवा ते रिपब्लिकन TV असले मीडिया चॅनल हे नाही आहेत, तर जागतिक पातळीवरती जे रिपोर्टिंग करतात आणि ज्यांचे रिपोर्टर्स ग्राउंडवरती खरंच जातात आणि ते काय असं पळून पळून अरे आमच्याकडे ते बॉम्ब पडतोय आणि आता लपून बसतोय, फार भीतीचं वातावरण असलं काही करत नाहीत, तर ते फक्त रिपोर्टिंग घेतात आणि डॉट टू डॉट एकतर छापून देतात किंवा त्यांच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाला सुद्धा शांततेच्या माध्यमातून शांतपणे काय घडतंय याचं विश्लेषण सांगत असतात. या सगळ्या जागतिक मीडियाने सांगितलेलं आहे की जे शस्त्रसंधी झाली किंवा ज्या पद्धतीचं आपण सीज फायर घेतलेला आहे याच्यामध्ये पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन होतंय. मात्र या पाकिस्तानला लक्षात घ्यावं लागेल की तुम्ही जर हीच भूमिका ठेवली तर भारताकडून पुन्हा या शस्त्रसंधीचं जर उल्लंघन झालं तर मात्र तुम्हाला ते तितकंच जड जाणार आहे. भारतानं घेतलेली भूमिका ही नेहमीचीच आहे, म्हणजे अर्थात भारत ही सौम्य भूमिका कायम घेते, कारण दोन्हीकडं काय म्हणतात ते नुकसान होऊ नये, तिथल्या लोकांचं नुकसान होऊ नये हीच भावना भारताची अनेक वेळा राहिली आहे. मात्र यावेळीची भूमिका ही थोडी स्ट्रॉंग होती. त्याच्या संदर्भात सुद्धा आपल्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ दिसेल, तो डिटेलमध्ये पहा, तुम्हाला लिंक सुद्धा इथं देतो. मात्र आत्ताच्या या भूमिकेनंतर पाकिस्तानच्या भारत काय करते हे महत्त्वाचं आहे. विदेश सचिव जे आहेत त्यांनी असं सांगितलेलं आहे की आम्ही आमच्या सगळ्या सैन्याला असे आदेश दिलेले आहेत की जर पाकिस्तानकडून कारवाई होत असेल तर त्याला आवश्यक ती कारवाई करण्याचे अधिकार ते आम्ही आमच्या सैन्याला देऊन ठेवलेले आहेत. अर्थात तिकडून आक्रमण झालं, जर सैन्याला वाटलं की आपल्याला हानी होते तर आपलं सैन्य सुद्धा तिथं आक्रमण करण्यासाठी त्यांना आम्ही पूर्ण आदेश दिलेले आहेत, असं आमच्या विदेश सचिवांचं मत आहे. तर अमृतसर आणि पंजाबमध्ये जे अमृतसर आहे तिथं जे DC आहेत त्यांनी असं सांगितलं की त्या भागामध्ये आम्ही अजूनही रेड अलर्ट ठेवलेला आहे, लोकांनी घरातून बाहेर निघू नये, आपल्या गॅलरीमध्ये येऊ नये, घराच्या खिडक्या लावून ठेवाव्यात, अशा सगळ्या पद्धतीचे आदेश तिथल्या स्थानिक लोकांना अमृतसरच्या दिले आहेत, कारण पाकिस्तानकडून गोळीबार हा सातत्यानं सुरूच आहे. तुमचं मत काय आहे पाकिस्तानच्या भूमिकेसंदर्भात, भारताच्या भूमिकेसंदर्भात? सीज फायर झाला तो योग्य झाला का आणि पाकिस्तानचं हे सीज फायरचं उल्लंघन करणं याच्यावरती तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.